मी इकडे आली बाई घुसरले आमच्या मामसासऱ्याच्या घरी. पा, ट्रॅक्टर आहे, सगळंच आहे. गाव खूप सुंदर आहे बाई घुसर, पण पाणीच नाही त्या गावात. काय करता? हे बा, ट्रॅक्टर आहे, सगळंच आहे. गावही पा किती छान आहे, मस्त रोड आहे, सगळंच आहे. पण काय करा, हेच नाही, पाणीच नाही. चालले बसून बाई मी डोंगराच्या गाडीत, वाट माझी पाहते ती आई भीमवाडीत. साल भीम जयंतीचा चैत्र घेऊन येतो, घास गोळ वाटे तो माहेरच्या गोडीत. कामनात बालपण ते माझे खेळून या फुलले ग, बालपण ते माझे खेळून या फुलले ग, आठवणीत रंगते मी माहेरच्या मैत्रिणीच्या जोडीत. कामनात जळतो तू पाहुनिया मला सागर, हो एप्रिलचा महिना हर्षे घेऊन येतो, गैवरलेल्या मनाला आनंद फार होतो. नेण्यास सासरीला भाऊ मला तो येतो, घेऊन धन्याची मर्जी मग माहेरास नेतो. माहेरच्या दिशेने जाते जवाही गाडी, आईची ओली माया आपुल्या कुशीत ओढी, बिलंगून मला जाती बहिणी लहान माझ्या, येऊन जवळी बसतो की बंधुराज माझा. सुखवास माहेरचा वाटे मधुर बाई, सुखदुःख सासरच मज सांग म्हणते आई. देतो मला दिलासा म्हातारा बाप माझा, नाही भरोसा पुरी माझ्या या जीवनाचा. येती असे अचानक डोळे असे अचानक भरून, म्हणतो की बाप माझा सासर तू तुझं बघ, तेव्हा या आसवाचा सुटतो ग बाई ताबा. म्हणते मला ती आई अश्रू पुसून घे ग, म्हणते मला ती आई अश्रू पुसून घे ग, त्या भीम जयंतीच्या तू सोहळ्यात जाग, रूप माझ शोभे ग पांढऱ्या या साडीत, वाट माझी पाहते ती आई भीमवाडीत. सर्वांना जय भीम. गीत आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. जय भीम.